नमस्कार वायटी फ्रेंड्स, बऱ्याच दिवसात काही व्हिडिओ अपलोड करणं झालंच नाही आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक वाळवणाचा पदार्थ शेअर करते आहे. तिखट सांडगे म्हणतो आपण ज्याला, जे ज्याचे आपण आमटी बनवतो. जर आमटीला आपल्या घरामध्ये काही नसेल तर त्या ऐन वेळेला आपण ह्या सांडग्यांची आमटी बनवू शकतो. अतिशय चविष्ट लागते ही आमटी. तर हा पदार्थ नक् म्हणजे करून बघा नक्कीच आणि साठवून ठेवा, वर्षभर टिकतात हे सांडगे. त्यासाठी साहित्य असं लागणार आहे आपल्याला, दीड वाटी मुगाची डाळ लागेल, अर्धी वाटी मसूर डाळ, हरभऱ्याची डाळ एक वाटी लागेल, वाटाण्याची डाळ दीड वाटी, तूर डाळ लागेल, पण ती तूर डाळ टुक तुकडा तूर डाळ असणार आहे, म्हणजे आपण त्याला कळणा पण म्हणतात काही ठिकाणी, तर ती तूर डाळ एक वाटीभर लागेल. आता हे सगळ्या डाळी एकत्र करून आपल्याला याचं गिरणीमधून दळून आणायचं आहे किंवा त्याचे एक भरड असं दळायचं आहे या हे डाळी सगळ्या. आता दळून आणल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडे मसाले पण घालायचे आहेत. तर त्या मसाल्यांमध्ये आपल्याला लागणारे आठ लवंगा. आता मी हे एक किलोचे स म्हणजे प्रमाण देते आहे, तर त्यानुसार आपल्याला आठ लवंगा लागणार आहेत. दालचिनी एक एक इंचाचे असे दोन तुकडे, एक चमचा मिरी लागेल, लाल तिखट पावडर म्हणजे कांदा लसूण नाही, साधी लाल तिखट पावडर एक पाव वाटी लागेल, चवीनुसार मीठ घालायचं आहे या याच्यामध्ये. आलं लागणार आहे एक एक चमचाभर आल्याची पेस्ट आणि लसूण थोडासा जास्त लागेल, एक पाच सहा गड्डे आपल्याला लसणाचे लागणार आहेत. गट म्हणजे एक वाटीच्या पण जास्त होईल, दीड वाटी लसूण होईल. कोथिंबीर एक वाटी लागेल आणि हळद हळद लागेल एक अर्धा चमचा. तर हे सगळे मसाले जे मी सांगितले हे मिक्सरमध्ये त्याची पावडर बनवून घ्यायचे आणि ह्या भरड केलेल्या पिठामध्ये टाकायचे. तिखट मीठ हे सगळं पे तिख तेलामध्ये सॉरी पिठामध्ये टाकायचं आहे आणि गार पाण्यानेच आपल्याला साधं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आज रात्री मळून ठेवला तर उद्या सकाळी उठल्या उठल्या तुम्ही याचे सांडगे बनवू शकताय. तर श म्हणजे तयारी आदल्या दिवशी होऊन जाते. तर आता याचं सांडगे कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगते. सांडगे बनवताना आता हे पीठ असं तयार झाल्यानंतर हाताला थोडं पाणी लावायचे आणि थोडंसं पीठ हातात घेऊन असे छोटे छोटे तुकडे काढायचे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय. एखाद्या प्लेटमध्ये थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे असे छोटे छोटे तुकडे सांडग्याचे टाकायचे आहेत, जास्त मोठे नाही करायचे आहेत. मळलेलं पीठ हे असं दिसतं. तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, त्यामुळं मला व्हिडिओ अपलोड नाही करता आला. आणि हे सांडगे अशा पद्धतीनं थोडंसं थोडं थोडं पीठ हातात घ्यायचे आणि थोडं हाताला पाणी लावायचं, जास्त पाणी नाही लावायचे, नाहीतर त्याला बुरशी येते आणि टिकायला जास्त दिवस अवघड होईल मग. आणि असे छोटे छोटे तुकडे टाकायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व सांडगे घालून घ्यायचे आहेत आणि उन्हामध्ये वाळवायला ठेवायचे आहेत. आता हे चार दिवस मी वाळव चार दिवसानंतर छान कटकटीत झाल्यानंतर असे दिसतात हे सांडगे. नंतर तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवू शकताय आणि आमटी बनवू शकताय. सांडगे कसे झाले ते सांगा आणि लाईक करा.